पाटील, प्रभाग क्रमांक एकोणतीस कांदिवलीमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार आहे. या ठिकाणी या राऊत मॅडम आपण बघू शकता, मुंबई महानगरपालिकेने जे अधिकारी नेमलेले आहेत इथे वोटर्सचे सर्च करण्यामध्ये यादीसाठी आणि मुंबई महानगरपालिकेचं सक्षम असं ऍप इथे असतानाही भाजपाच्या ऍप वापरून, स्थानिक उमेदवाराचं ऍप वापरून हे इथे वोट वोटर लोकांना सर्च करून देतात आणि इथे भाजपाला प्रमोट करतायत. हे एकदा, दोनदा, तीनदा, चारदा बघितल्यानंतर आमच्या लोकांनी तक्रार माझ्याकडे केलेली आहे की ऍप दाखवताना हे लोक कमळ दाखवतायत आणि या डिरेक्टली हे माझा थेट आरोप आहे की डिरेक्टली प्रचार करतायत कमळाचा, ते मतदान केंद्रामध्ये बसून. इथे कोणतेही नागरिक नाही आहेत प्रचार करताना. अतिशय डिसिप्लिनपणे काम झालंय, पण सरकारी यंत्रणाच भाजपचा इथे पुरेपूर वापर करून प्रचार करते आणि प्रचारपेक्षा मत द्या म्हणून सांगते. तर मी मुंबई महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी, निवडणूक आयोगाचे संबंधित अधिकारी आणि मुंबई पोलीस यांना सांगतो की तत्काळ यांच्यावर गुन्हा नोंदवावा आणि अख्ख्या मुंबईत असे काही केसेस असतील त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा. आणि हे सगळा फर्जीवाडा जो लावलाय भाजपने एवढी वर्ष, म्हणजे गडीचा डाव यांचा चालू आहे आता. प्रत्येक याच्यामध्ये त्यांनी म्हणजे फसवणूक आणि चिटिंगचे धंदे उभारलेले आहेत. या आता अधिकाऱ्यांना पाठीशी घालून हे करतायत, ज्वलंत उदाहरण आहे. आपण यांच्यावर त्वरित कारवाई करावी आणि मुंबईकरांनी जागृत करतो की आपण प्रत्येक सेंटरवरती जाऊन त्या त्या अधिकाऱ्यांचे मोबाईल आणि त्यांचे ऍप चेक करावेत की इतर दुसऱ्या ऍपमधून हे भाजपचा प्रचार करतात. धन्यवाद.